नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. E V M बाबत सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीची सध्याच्या लोकसभा निवडणुकीवर काही परिणाम होईल अशी आशा कमी होती, कारण दुसऱ्या टप्प्यातील मतदान आज झाले आणि अशा स्थितीत निवडणुकीच्या तोंडावर सर्वोच्च न्यायालय ई व्ही एम बाबत कोणत्याही ऐतिहासिक आदेश देईल अशी आशा फार कमी होती. पण तरीही ई व्ही एम बाबत आज मोठा निर्णय आला. E V M, E V M मते आणि V V PAT slip hundred percent जुळण्यासाठी तरतूद करावी अशी मागणी इंडिया आघाडीच्या नेत्यांनी आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केली होती. आज सर्वोच्च न्यायालयाच्या दोन न्यायाधीशांच्या तुकडीने यासंबंधी सर्व याचिकांवर मोठा निर्णय दिला आहे. न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती दीपांकर दत्ता यांनी सर्व याचिका फेटाळून लावल्या असून निवडणूक आयोगाला काही सूचना दिलेल्या आहेत. जसे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती संजीव खन्ना आपल्या आदेशात म्हणाले की आम्ही सर्व याचिका फेटाळल्या आहेत. निवडणुकीनंतर निवडणुकीनंतर चिन्ह लोड करणाऱ्या युनिटलाही सीलबंद करून सुरक्षित ठेवावे असे निर्देशही न्यायालयाने दिलेले आहेत. न्यायालयाने निर्देश दिले की उमेदवारांना निकाल जाहीर झाल्यानंतर तांत्रिक टीमद्वारे ई व्ही एमचा माईक कंट्रोलर प्रोग्राम तपासण्याचा पर्याय असेल, जे निवडणुकीच्या घोषणेच्या सात दिवसांच्या दिवसाच्या आत करता येईल. मतदान मतदानाच्या मतपत्रिकांच्या मोजणीवर न्यायालयाने सांगितले की चिन्ह लोडिंग युनिट पूर्ण झाल्यानंतर ते एका कंटेनरमध्ये सील केले जाईल, त्यावर उमेदवारांची स्वाक्षरी होतील आणि निकाल जाहीर झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसांपर्यंत स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात येईल. निकाल जाहीर झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसांपर्यंत ई व्ही एम डेटा आणि रेकॉर्ड सुरक्षित ठेवले जातील. निकालाच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावर आलेल्या उमेदवाराची इच्छा असल्यास ते निकाल जाहीर करण्यापासून सात दिवसाच्या आत पुन्हा पडताळणी करण्यास सांगू शकतात. अशा स्थितीत मायक्रो कंट्रोलरची मेमरी इंजिनियर्सच्या टीमद्वारे तपासली जाईल. व्ही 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 पॅट पडताळणीचा खर्च उमेदवारांना स्वतः उचलावा लागेल. ई व्ही एममध्ये काही दोष आढळल्यास सर्व खर्च परत केला जाईल. न्यायमूर्ती दीपांकर दत्ता म्हणाले, कोणत्याही व्यवस्थेवर आंधळेपणाने संशय घेणे योग्य नाही.
लोकशाही म्हणजे सर्व स्तंभांमध्ये सुसंवाद आणि विश्वास राखणे. विश्वास आणि सहकार्याची संस्कृती वाढवून आपण आपल्या लोकशाहीचा आवाज बळकट करू शकतो. म्हणजेच सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की व्ही व्ही पॅट स्लिप आणि E V M data hundred percent जुळण्याची गरज नाही. संपूर्ण डेटा पंचेचाळीस दिवस सुरक्षित ठेवला जाईल. निवडणुकीत दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर येणाऱ्या उमेदवाराला ई व्ही एम बाबत शंका आल्यास चौकशीची मागणी करता येईल. अशा स्थितीत ई व्ही एममध्ये तांत्रिक तपासणी केली जाईल. तर उमेदवाराची शंका चुकीची आढळल्यास कोणताही खर्च उमेदवाराला करावा लागणार नाही. सुप्रीम कोर्टाची आश अशा निर्णयाबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.